नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सराईत गुन्हेगारांविरुद्ध पोलिसांची धडक कारवाई, तिघे दोन वर्षांसाठी तडीपार. शिरूर शिरूर पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगारांवर पोलिसांनी धडक कारवाई करत तिघांना दोन वर्षांसाठी तडीपार केले आहे. दरोडे, मारामाऱ्या, अवैध शस्त्र बाळगणे, जातीवाचक शिवीगाळ अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये वारंवार अटकसत्राचा सामना करणाऱ्या आरोपींविरुद्ध ही कारवाई करण्यात आली आहे. तडीपार झालेल्यांत अनिल शिवाजी काळे राहणार निमोणे, रोहित प्रमोद उर्फ बाळासाहेब कर्डिले राहणार निमोणे व महेश मच्छिंद्र गायकवाड राहणार लाटेआळी शिरूर यांचा समावेश आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत सातत्याने गुन्ह्यांमध्ये अडकलेल्या या आरोपींविरुद्ध पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर सुनावणी घेऊन उपविभागीय दंडाधिकारी पूनम अहिरे यांनी आरोपींना अकरा व अठरा सप्टेंबरपासून पुढील दोन वर्षांसाठी पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड व पुणे शहरासह तसेच अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर व श्रीगोंदा तालुक्यांतून हद्दपार करण्याचा आदेश दिला. हा आदेश सत्तावीस व सप्टेंबर एकोणतीस रोजी बजावण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार परशुराम सांगळे, पोलीस अंमलदार सचिन भोई, पोलीस हवालदार महेश बनकर तसेच पोलीस अंमलदार नितेश थोरात, नीरज पिसाळ, विजय शिंदे, अंबादास थोरे, अजय पाटील व निखिल रावडे यांनी विशेष सहभाग नोंदवला. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.